काय बाय, हे जर काय कळ नाही, उठते की बाहेरच येते राडा घेऊन.
अगं, बाहेरच बसून खाऊ वाटतंय मला कवळ्या कवळ्या उन्हाला. आणि हाय एव्हरीबडी, अहो काय बघा, काल झाला बाजार. आणि हा का वा, आम्ही किती गरीब हाय. हा का गरीबाचं जेवण जेवते मी.
बघू.
रातच्या शिळ्या भाकरी आणि मटणाचं कालवण हाय आणि त्याच्या संग हा का लिंबाची फोड घेतली या आणि कांदा घेतला या. आणि आम्ही लय गरीब हाय वा, आमच्या गरीबाचं जेवण असंच असतंय, शिळ्या भाकरी आणि मटणाचं कालवण. आणि सकाळ सकाळ लय भूक लागते ना, मग थंडी गारट्याचं म्हणलं कवा स्वयंपाक व्हायचा, उन्हा तानाचा पुन्हा करायला येईन. तर गरीबाचं जेवण असलंच असतं या. तर तुम्ही काय काय खाल्लं सांगा बरं कमेंट मध्ये.
आणि मी आवडते आणि कधी मेथी घेऊन येते, कधी काय घेऊन येते, सारखंच राडाच करते येऊन येडपाट.
अगं, चांगलं लागतं ग शिळ्या भाकरी आणि कालवण.